शिरूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतून उभे राहिलेले उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे विजयाचे बॅनर लागले असून खासदार म्हणून कोल्हे नक्कीच विजयी होणार अशी चर्चा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया दिनांक 13 मे 2024 रोजी पार पडली आहे. निवडणुकीचा निकाल हा 4 जून 2024 रोजी लागणार असून मात्र त्या अगोदरच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयाचे फ्लेक्स लावल्यानं चर्चेला उधाण आलंय. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सालीम बशीर इनामदार यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयाचे बॅनर लावले आहेत.